काय झालं कसं झालं कुणा नाही कळलं. काय झालं कसं झालं कुणा नाही कळलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. काय झालं कसं झालं कुणा नाही कळलं. काय झालं कसं झालं कुणा नाही कळलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. छत्र नाही चामर नाही नाही सिंहासन. छत्र नाही चामर नाही नाही सिंहासन. स्मशान भूमीमध्ये बसे हे ध्यान. स्मशान भूमीमध्ये बसे हे ध्यान. काय या जोग्यामध्ये गिरिजेने हेरलं. काय या जोग्यामध्ये गिरिजेनं हेरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. माथ्यावर जटा गळ्यामध्ये नाग. माथ्यावर जटा गळ्यामध्ये नाग. कटी व्याघ्रांबर बाई सारे वैराग्य. कटी व्याघ्रांबर बाई सारे वैराग्य. सर्वांग विभूतीने असं बाई माखल. सर्वांग विभूतीने असं बाई माखल. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. हातामध्ये त्रिशूळ डमरू त्याने बांधिला. हातामध्ये त्रिशूळ डमरू त्याने बांधिला. थुई थुई नाचत तांडव चालला. थुई थुई नाचत तांडव चालला. रंग नाही गुण नाही कसं बाई भाळलं. रंग नाही गुण नाही कसं बाई भाळलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेने वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेने वरलं. गळा मुंड माळा कपाळी डोळा. गळा मुंड माळा कपाळी डोळा. रामनाम जपतो हा सांब भोळा. रामनाम जपतो हा सांब भोळा. संगे सदा रमतसे त्याच्या भूतावळा. संगे सदा रमतसे त्याच्या भूतावळा. कैलासाच्या शंभूला गिरिजेने वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेने वरलं. अंगी असे गोरापान असे कंठ निळा. अंगी असे गोरापान असे कंठ निळा. लपविली ह्याने बाई राजसबाला. लपविली ह्याने बाई राजसबाला. जटेवरी शीतल चंद्राशी धरल. जटेवरी शीतल चंद्राशी धरल. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. गिरिजा म्हणे नका ठेवू हो नाव. गिरिजा म्हणे नका ठेवू हो नाव.
विश्व त्याने घडविले विश्वंभर नाव हो. विश्व त्याने घडविले विश्वंभर नाव हो. अर्धांगिनी मीच त्याची हेच आता ठरलं. अर्धांगिनी मीच त्याची हेच आता ठरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेने वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेने वरलं. काय झालं कसं झालं कुणा नाही कळलं. काय झालं कसं झालं कुणा नाही कळलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं. कैलासाच्या शंभूला गिरिजेनं वरलं.